कर्माचा सिद्धांत भाग 27. यामध्ये आज आपण पाहणार आहोत आपल्याला ज्ञानप्राप्ती का होत नाही. संसारात माणसाला जोवर आसक्ती आहे, हे माझे, हे माझे, मला हे मिळाले पाहिजे इत्यादी, तोवर ज्ञान प्रकट होत नाही. ज्ञानमार्गात देह, धन, वैभव, माता-पिता, स्त्री, पुत्रादी, सगळे सोयरे, आप्त, मित्र परिवार या सर्वांबद्दल माणसाने आसक्ती सोडली पाहिजे. त्यांच्यात राहूनही एक प्रकारची उदासीन वृत्ती ठेवण्यास माणसाने शिकले पाहिजे. आप्तेष्टांची आसक्ती हा ज्ञानमार्गातील मोठा अडसर आहे. अज्ञानामुळे गेल्या जन्मातील माता-पिता, स्त्री, पुत्र, कन्या, बंधू, बांधव यांचे आपल्याला या जन्मात पूर्ण विस्मरण झालेले असते. त्याचप्रमाणे या जन्मातील माता-पिता, स्त्री, पुत्रादिकांबद्दल जाणीवपूर्वक ज्ञानाने उदासीन वृत्ती ठेवून त्यांना विसरण्याचा प्रयत्न माणसाने करावा. त्यांच्या मोहात गुंतून जाऊ नये. कमळाचे पान पाण्यात असूनही कोरडे असते, तशा प्रकारचा प्रयत्न करावा. परमेश्वराचे आपल्यावर महान उपकार आहेत की गेल्या जन्मातील नातलगांची, मित्रपरिवाराची आपल्याला अजिबात स्मृती नाही. तसे झाले असते तर आपले जीवन फारच दुःखी झाले असते. रस्त्यावरून जाणाऱ्या एखाद्या गाढवाला पाहून आपण म्हणालो असतो, अरे हे तर गेल्या जन्मी माझे काका होते, मामा होते, हाय रे दैवा, यांना या शूद्र पशुयोनीत का बरे जन्म आला? गेल्या जन्मीच्या आपल्या पत्नीला कुत्रीचा वा गाढवीचा जन्म आला असेल, तिला ओळखल्यावर आपण प्रेमापोटी घरी घेऊन गेलो तर काय अनर्थ ओढवेल? या जन्मीची पत्नी दोघांनाही घराबाहेर काढेल. जसे अज्ञानामुळे आपण पूर्वजन्मीचे ऋणानुबंध विसरून गेलो आहोत, त्याप्रमाणेच ज्ञानपूर्वक या जन्मातील सगळे सोयरे यांचा आपल्याशी पूर्व ऋणानुबंधाने काही काळ संबंध आला आहे, वास्तविक ते आपले किंवा आपण त्यांचे कोणी नाही, अशी मनोभूमिका ठेवण्यास आपण शिकले पाहिजे. त्यांच्यासंबंधी ओढ, आसक्ती, मोह, माया हळूहळू कमी करावी, त्यांच्यात गुंतून जाऊ नये. संसारात उदासीन वृत्तीने राहण्याचा प्रयत्न करावा. समुद्रात योगायोगाने लाकडाचे दोन ओंडके जवळ येतात, काही काळ एकत्र तरंगतात, नंतर त्यांचा वियोग होतो, पुन्हा ते एकत्र येत नाहीत. तसेच आपण आपले नातलग, मित्र, परिचित आहेत तशी मनोभूमिका ठेवावी, म्हणजे त्यांच्याबद्दल आपली आसक्ती हळूहळू कमी होईल. संसारात जशी जशी आसक्ती कमी होईल तशी तशी विरक्ती वाढेल, संसारासंबंधी उदासीनता वाढेल. असे झाले की हळूहळू आपल्याला ज्ञानप्रकाश जाणवू लागतो, ज्ञानमार्गात प्रगती होऊ लागते.
संसारातील आसक्ती किंवा विरक्ती अजमावण्याचे मापयंत्र आपल्यापाशीच आहे. आपण जेव्हा एकटेच असतो त्यावेळी जर आपल्याला आपल्या कुटुंबाच्या, नातलगांच्या, परिचितांच्या आठवणी येत असतील, आपल्याला एकटे एकटे वाटून तो एकटेपणा असह्य वाटू लागेल, तर समजावे की अजून आपली संसारात फार आसक्ती आहे. आपण संसारात पुरे गुरफटलेलो आहोत. आपण एकांतात असताना आपले मन जर शांत असेल, संसारी गोष्टी मनात न येता मनाला एक प्रकारची प्रसन्नता, आनंद वाटेल, तर समजावे आपली ज्ञानमार्गात, अध्यात्मात थोडीफार प्रगती आहे. आपण एखाद्या तीर्थक्षेत्री अगर थंड हवेच्या ठिकाणी काही दिवस राहायला गेलो, तिथे आपले मन रमून गेले आहे व घरादाराची काही आठवण, चिंता आपल्याला होत नसेल, तर समजावे आपली संसारी आसक्ती कमी झालेली आहे. अशा प्रकारे आत्मपरीक्षण करण्याचे मापयंत्र आपल्यापाशीच असते. आपण ज्ञानप्राप्तीचा खरा प्रयत्न करतो का? आपण ज्ञानप्राप्तीचा प्रामाणिक प्रयत्न खरोखर कधीच करत नाही. आपल्यापैकी अनेकांची अशी समजूत असते की मधून मधून भागवत सप्ताहाला बसणे अथवा एखाद्या संन्यासी आश्रमात जाऊन राहणे म्हणजे ज्ञानप्राप्तीचा प्रयत्न करणे होय. पण हाही एक देखावाच असतो, कारण अशा ठिकाणीही मन केवळ घरदार, स्त्रीपुत्र यांचाच विचार करत असते. मन हे ज्ञानप्राप्तीचे साधन म्हणजे जणू पात्र भांडे आहे. आपण बाजारात गहू, तांदूळ आणायला जातो तेव्हा पिशवी घेऊन जातो. दूध, दही यासारखे पदार्थ आणण्यासाठी भांडे घेऊन जातो. त्याशिवाय वस्तू आणणे अशक्य. पण ज्ञानार्जनासाठी आपण जातो तेव्हा मात्र भांडे घरीच ठेवून जातो. मग आपल्याला ज्ञान कसे मिळणार? सिंहिणीचे दूध ठेवण्यासाठी जसे साधे पात्र चालत नाही, तर सोन्याचेच पात्र लागते. त्याप्रमाणे ज्ञान साधनेसाठी प्रीती, द्वेषरहित, वैराग्ययुक्त अंतःकरणरूपी पात्र असेल तरच उपयोग. जोवर आपले अंतःकरण जन्मजन्मांतरातील वासनांनी लडबडलेले आहे, धन, दौलत, गाडी, बंगला, कांचन, कामिनी यांच्या हव्यासाने परिपूर्ण भरलेले आहे, तोवर आपण त्यात ज्ञानामृतरूपी सिंहिणीचे दूध कसे भरणार? आधी आपल्या अंतःकरणात असलेल्या सर्व वासना, कामना काढून टाकल्या पाहिजेत. त्यानंतर वैराग्यरूपी साबणाने धुवून ते स्वच्छ केले पाहिजे, तरच ते ज्ञानामृत भरण्यास योग्य पात्र होईल.
ज्ञान म्हणजे काय हे आपण आधी स्पष्टपणे समजावून घेतले पाहिजे. सामान्यतः अशी समजूत असते की विश्वविद्यालयाच्या मोठमोठ्या पदव्या मिळवणे, जगातील अद्ययावत वैज्ञानिक शोधांची माहिती असणे, जगातील दैनंदिन घटना अवगत करून देणे इत्यादी गोष्टी म्हणजे ज्ञान. पण ही साफ चुकीची समजूत आहे. या सर्वांची गणना माहिती म्हणून करता येईल. हे खरे ज्ञान नव्हेच. भगवंतांनी ज्ञानाची विविध लक्षणे गीतेमध्ये सांगितलेली आहे. ती म्हणजे अमानित्वम, आपल्या श्रेष्ठतेच्या अभिमानाचा अभाव, अहिंसा, प्राणीमात्रांना कोणत्याही प्रकारे पीडा न देणे, शांती, दुसऱ्यांच्या अपराधाबद्दल क्षमेची भावना, स्थैर्यम, अंतःकरणाची स्थिरता, शांत मन इत्यादी. ही वरील बरीच लक्षणे तत्वज्ञान प्राप्तीची साधने असल्याने त्यांना ज्ञान असे म्हटले जाते. ही झाली ज्ञानाची लक्षणे. याहून विपरीत अशी जी स्थिती तिचे नाव अज्ञान. अशा प्रकारचे ज्ञान प्राप्त करण्यासाठी शुद्ध वैराग्याची गरज आहे आणि असे ज्ञान प्राप्त करण्यासाठी सतत पुरुषार्थ करून मोक्ष प्राप्त करणे हेच मानवी जीवनाचे लक्ष्य असले पाहिजे. कर्मसिद्धांताचे सतत चिंतन करून त्यानुसार वागले तर ही गोष्ट अशक्य तर नाहीच, उलट सहज साध्य आहे. सातव्या दिवशी मृत्यू होणार असा शाप असलेल्या राजा परीक्षिताने भागवत श्रवण करून तो मोक्षाचा अधिकारी झाला, कारण त्याला तीव्र वैराग्य झाले होते आणि भागवत सांगणारे शुक्रदेव तर साक्षात वैराग्याचा पुतळाच होते. आजही भागवतात जीवात्म्याला 7 दिवसात मोक्षप्राप्ती करून देण्याची क्षमता आहे, पण सांगणारा शुकदेवासारखा व ऐकणारा परीक्षित राजाप्रमाणे होणारा असला पाहिजे. आजकाल भागवत सप्ताह करणारे वक्ते असतात, त्यांची दृष्टी सप्ताहानंतर किती कमाई होईल याकडे असते. तर भागवत सप्ताह बसवणारा यजमान असतो, त्याची केलेल्या खर्चात आपली किती प्रसिद्धी होईल, समाजात किती मान मरातब आपणास मिळेल याकडेच असते. आणि भागवत श्रवणास बसणारेही लोकांनी आपले धार्मिक समजावे या हेतूने पेंगत पेंगत श्रवण करत असतात. भागवताकडे केवळ एक धार्मिक कथा म्हणून पाहत असतात. राजा परीक्षिताला मोक्षप्राप्ती झाली ही एक सत्य घटना आहे व आपले श्रवणही परीक्षिताप्रमाणे एकाग्रतेने आणि दृढ श्रद्धेने झाले पाहिजे अशी मनाची ठाम भूमिका असलेला एकही श्रोता नसतो. ज्ञान प्राप्त करणे आणि त्यायोगे सर्व संचित कर्माचे भस्म करणे ही चणे मुरमुऱ्यांची फक्की मारण्यासारखी सोपी गोष्ट नाही. यासाठी निश्चयपूर्वक प्रबळ पुरुषार्थ केला पाहिजे. धन्यवाद.